हाय, मी आहे सोनाली आणि आज आपण पाहणार आहोत की हुक कसं लावायचं ते. तर इथे मी हुक घेतलेला आहे आणि हुक लावणार आहोत आपण. हुक लावण्याच्या आधी थोडंसं हुक हुक लावताना काय करायचं ते सांगते. हुक लावण्याच्या आधी हे थोडंसं हुक आहे ना, हे बंद असतं, थोडंसं ह्याला ओपन करायचं असतं, असं थोडंसं कशाने तरी स्क्रू, मी ते छोटंसं स्क्रूड्रायव्हर घेतलेलं आहे आणि ह्याला हे असं हाताने केलं तरी होतं, असं हे थोडंसं ओपन करायचं, हे अगदी चिटकून असतं. असं स्क्रूड्रायव्हरने सुद्धा थोडंसं असं हे केलं तर होऊन जातं, जास्त नाही, अगदी थोडंसं, जसं की मग ते केलेलं आहे. मग हुक लावण्यासाठी इझी पडतं. प्लस हे जे दोन असतं हे पण अगदी जवळजवळ असतात, याला पण थोडंसं फाकवायचं, अगदी थोडंसं, जास्त नाही. हुक लावण्याच्या आधी हे असं करून घ्यायचं की हे जे आहे थोडंसं वरती करायचं आणि हे थोडंसं साईडला अंतर करून घ्यायचं हुक लावण्याआधी. तर चला आपण हुक लावायला घेऊया. हुक लावायला मी इथं येलो कलरमध्ये एक मार्किंग केलेलं आहे, तिथं मी हे ठेवते आणि हातशिलाईची सुई घेतलेली आहे, त्यात डबल दोरा घेतलेला आहे आणि पाठीमागं एक गाठ मारलेली आहे. आणि आपण आता सुरुवात करूया हातशिलाई हुक लावायला.
आपण आय लावताना कसं केलं होतं की पाठीमागच्या दोऱ्यातनं आपण अशी सुई बाहेर काढायचो, तर सेम आपल्याला इथेही तसंच करायचं. पाठीमागं दोरा राहतो असा शेवटचा, त्यातून सुई काढायची आणि अशी गाठ मारायची आपल्याला. या रिंगमधनं आपल्याला सुई बाहेर काढायची अशी. या रिंगमधनं बाहेर काढलं की शेवटी जो दोरा राहतो त्यातून आपल्याला सुई बाहेर काढून अशी गाठ बसवायची. आपल्याला हे असं हे जे दोन रिंग्स आहेत इथून हे तीन चार टाके इथे, तीन चार टाके इथे असं करून घ्यायचं आहे. आता इथे दोन ते तीन टाके झालेले आहेत, चौथे टाके मारून घेते. त्यानंतर इकडे आता हे असं दोन्ही साईडला दोन्ही रिंगला असं भरून घेतलं टाक्यांनी. मग इथे वरच्या साईडला आपल्याला असं हे करून व्यवस्थित स्ट्रेट पकडून दोरा आहे याच्यातून या हुकच्या आतून असं घालून वर धरायचं आहे असं आपल्याला दोराला आणि हुकला, आणि इथून आपल्याला एक टाका काढायचा आहे बाहेर, ओढायचा. तर परत एकदा हुकमधूनच आपल्याला असं बाहेर काढायचा आणि दोरा वरती पकडायचा असा, आणि परत एक टाका मारायचा. हे अगदी घट्ट पक्कं झालं. हे बघा आता हे पक्कं झालेलं आहे. तर आता इथे एक गाठ मारायची. झालेलं आहे आपलं हुक लावून. तर असंच आपण एखाद्या नवीन व्हिडिओसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय बाय.